Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आपण जादू बुकमधील प्रॅक्टिस बघत आहोत, जे की सहा दिवस आपण बघितले. आज आपला आहे सातवा दिवस. जादू बुकमधील सातवा डेचा जो काही टास्क आहे तो आज मी तुम्हाला सांगत आहे. तर आजचं जे टास्क आहे आणि आपण एव्हरीडे जे ग्रॅटिट्यूड लिहित आहोत, तर ते आजसुद्धा ग्रॅटिट्यूड लिहायचं आहे, जे की आपल्याला तीन सुरुवातीचे जे तीन दिवस होते ते ट्वेंटी एट दिवसापर्यंत आपल्याला शेवटपर्यंत करायचं होतं. पहिली प्रॅक्टिस होती की दहा ग्रॅटिट्यूड आपल्याला एव्हरीडे लिहायचं आहे कारणासहित. दुसरं होतं मॅजिक स्टोन. मॅजिक स्टोनसुद्धा आपल्याला एव्हरीडे रात्रीला जे काही दिवसभरामध्ये छान घडलेलं आहे त्या गोष्टी आपल्याला सांगायच, ते स्टोनला सांगून झोपायचं. अगदी उशीखाली जरी तुम्ही तो स्टोन ठेवला तरी देखील चालेल. तर आता आपण बघत आहोत त्यानंतरचं तिसऱ्या दिवशीचं जे नातेसंबंधाचं होतं ते सुद्धा आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे आणि एव्हरीडे टेन कारणासहित ग्रॅटिट्यूड. तर आज आपण बघत आहोत सातवा दिवस. तर सातव्या दिवसामध्ये नकारात्मक विचार, नकारात्मक विचार नाकारणार नाकारणारी जादू हे चॅप्टर आहे आणि त्यामध्ये जे काही टास्क दिले आहेत ते आज आपण इथे बघणार आहोत. तर इथे सांगितलं आहे लेखकाने की कृतज्ञ व्यक्ती ही सर्व परिस्थितीमध्ये सारखीच कृतज्ञ असते. कारण कितीही ड्रास्टिक चेंज आला किंवा काहीही अडथळे आले किंवा काही त्यांच्या मनाप्रमाणे नाही झालं किंवा एक अचानक परिस्थिती त्यांच्यासमोर आली तरी ते देखील आपल्याला जसं कृतज्ञ अगोदर आहे तसेच ते एकदम स्टील म्हणजे शांतपणे ते स्थिर राहून आपली जी प्रॅक्टिस आहे कृतज्ञता म्हणजे धन्यवाद, ते एव्हरीडे धन्यवाद करत असतात. तर ते म्हणतात कृतज्ञ व्यक्ती ही सर्व परिस्थितीत सारखीच कृतज्ञ असते. त्यानंतर आपण जे नकारात्मक विचार नाकारणारी जादू आहे तर त्याबद्दल एक थॉट आहे, गौतम बुद्धांचा विचार आहे की त्यांनी म्हटलं चला उठा आणि कृतज्ञ राहा. आज आपण खूप शिकलो नसलो तरी थोडंफार तर शिकलो आहोत. थोडंही शिकलो नसलो तर तर आजारी तरी पडलो नाही, आजारी पडलो असलो तरी मेलो तर नाही. म्हणून आपण सर्वजण कृतज्ञ राहूया. हे असं गौतम बुद्ध चा विचार आहे, इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट आणि इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी पूर्व. तर आपल्याला प्रत्येक याच्यामध्ये कृतज्ञ राहायचं आहे. या काळामध्ये जसं की उदाहरणार्थ जर सांगितलं की कुणाला समस्या येत असतील, काही कठीण परिस्थिती येत असेल तरी आपल्याला धन्यवाद या कृतज्ञतेमध्येच आपल्याला राहायचं आहे. कारण या काळात मला माझ्या कुटुंबासोबत जास्त वेळ घालवायला घालवता येतो याबद्दल मी कृतज्ञ आहे. असे अनेक वाक्य तुम्ही जे आपण आता श्वास घेत आहोत त्यामुळे तुम्ही जिवंत आहात त्यासाठी मी कृतज्ञ आहे.
तुमच्याकडे एक हेल्दी बॉडी आहे, तुमच्याकडे सुदृढ आरोग्य आहे, तर तुम्ही त्याबद्दल धन्यवाद देऊ शकता. ना की नाही ना माझ्याकडे बॉडी तर आहे पण मला कार्य करायची इच्छा नाही आहे, माझ्याकडे कार्यच नाही आहे. असे कित्येक जॉब असेल तर तो बॉसच छान नाही आहे, माझं पेमेंट व्यवस्थित होत नाही, पैसा हा टिकतच नाही, असे नकारात्मक विचार आपण घेऊन बसत असतो. तर तसं कुठलीही परिस्थिती जरी आली तरी आपल्याला ते नकारात्मक बोलायचं नाही आहे. तर एव्हरीडे आपण कृतज्ञताच फील करायची आहे. ओके, जसं इथे कित्येक वाक्य दिले आहेत की माझ्या आयुष्यातील बाकीचे बहुतेक नातेसंबंध हे खरोखर चांगले आहेत, त्याबद्दल मी क कृतज्ञ आहे. मी लहान असताना प्रत्येक शनिवारी ते खेळायला जायचे बास्केटबॉल, त्याबद्दल त्यांच्याविषयी जे कोणी खेळायला घेऊन जात होते त्यांच्याविषयी कृतज्ञ. अगदी छोट्या लहानपणीपासून तर आपण आत्ताच्या एजपर्यंत जरी ग्रॅटिट्यूड लिहिलं त्यामध्ये असंख्य गोष्टी आहेत की आपल्याकडे त्या आहेत. म्हणून आपल्याला असं म्हटलं जातं की ग्रॅटिट्यूडची अशी एक शक्ती आहे की जे आपल्याकडे आहे त्यासाठी भरभरून जर ग्रॅटिट्यूड पे केलं तर आपल्याकडे जे नाही आहे ते सुद्धा आपल्याकडे येणं चालू होऊन जात असतं. म्हणून आपल्याला कुठलेही अडथळ्यामध्ये किंवा कशाबद्दलही Negative बोलायचं नाही आहे. तर जादूची कृती क्रमांक आपण सात बघत आहोत, नकारात्मक विचार नाकारणारी जादू. यामध्ये टास्क आहे याचा, तुमच्या वरदानांची मोजदाद करा, म्हणजेच दहा ग्रॅटिट्यूड लिहून काढा, दहा वरदानांची तुम्हाला यादी करायची आहे. तुम्हाला त्याबद्दल कृतज्ञ का वाटते ते तुम्हाला लिहायचं आहे. पुन्हा एकदा तुमची यादी जी तुम्ही दहा लिहिले आहात ग्रॅटिट्यूड ते मोठ्याने वाचायचं आहे आणि तुम्ही त्या वाक्याच्या शेवटी मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं सुद्धा म्हणायचं आहे. ओके, आणि नेक्स्ट आहे तुमच्या आयुष्यात सर्वात आधी सोडवावीशी वाटणारी अगदी महत्त्वाची वाटणारी एखादी समस्या, तुम्हाला ज्या समस्येमध्ये आता अडकलेले आहात ती कोणती समस्या आहे किंवा नकारात्मक प्रसंगाची तुम्हाला एक निवड करायची आहे की मला ह्या समस्यामधून निघायचं आहे, हे निवड करायचे आहे. आणि त्या नकारात्मक प्रसंगाबाबत जे काही तुमच्याकडे ते जे काही नकारात्मक समस्या आहे त्याबद्दल तुम्हाला का कृतज्ञता वाटत आहे, तर त्या दहा गोष्टी म्हणजे त्या नकारात्मक प्रसंगाबाबतच्या अशा दहा गोष्टी लिहून काढा ज्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता वाटते. भलेही ती आत्ता समस्या उद्भवली आहे, या अगोदर तर ती समस्या नव्हती, तर तुम्हाला त्यावेळेस कसं वाटत होतं, तर तुम्ही या आता त्या गोष्टी त्या समस्येसाठी दहा ग्रॅटिट्यूड तुम्हाला लिहायचा आहे. आणि दहा ग्रॅटिट्यूड लिहून झाल्यानंतर जे काही आपण वाक्य लिहिले त्यासाठी मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे सुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर फक्त आजच्या दिवसापुर पुरतं काहीही नकारात्मक नो बोलण्याचा, म्हणजेच नकारात्मक म्हणजे Negative बिलकुलही आज बोलणार नाही, हे स्वतः चॅलेंज घ्यायचं आहे, स्वतःला स्वीकारायचं आहे आणि दिवसभर फक्त Negative बोलायचं नाही आहे, ओन्ली पॉझिटिव्ह. एकही वाक्य आपल्या तोंडून Negative निघणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. नकारात्मक विचार करता आहात, बोलता आहात तर तुमच्या लक्षात आलं की लगेच जादूच्या म्हणजे जीवनरेखेचा वापर करा, म्हणजे जे तुम्ही कृतज्ञता लिहिले आहात त्याचा विचार तुम्ही करायला लागा, Negative तुम्हाला बोलायचं नाही आहे. आणि तुम्ही खरोखर कशाबद्दल कृतज्ञ आहात ते लिहून आपल्याला आभारी आहे असं म्हणायचं आहे. आणि रोजची जी प्रॅक्टिस आहे मॅजिक स्टोनची, ती रात्री झोपण्यापूर्वी जादूचा दगड जो आहे तो हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टी कुठल्या आहेत त्या त्या जादूच्या स्टोनला, म्हणजे जो आपण अंगणातून उचलून आणला होता दगड, त्या दगडाला सांगून झोपायचा आहे. ओके, इथे सांगितलं आहे की नकारात्मक ज्या असतात म्हणजेच काही आपलं आरोग्य एखाद्या वेळेस छान नसतं तर आपण त्याच गोष्टीला सतत माझी तब्येत ठीक नाही, हे नाही आहे, आरोग्याला हेच आलं आहे हे, आणि ड्युटीवर जरी असलं तरी जॉबबद्दल काही ना काही तिथून Negative शोधून काढतो. तर हे कुठल्याही बाबतीत आपल्याला आरोग्याबाबत, रिलेशनबाबत म्हणा तर पार्टनरच छान नाही आहे, तो समजूनच घेत नाही, मला सपोर्टच करत नाही, फक्त तो त्याचं त्याचं करतो, अशा पद्धतीच्या कंप्लेंट्स करण्याऐवजी तो तुम्हाला किती सपोर्ट केला आहे, कधी तुमच्याबद्दल एक कृतज्ञता त्यांनी व्यक्त केली आहे, काही जी काही तुमच्यासाठी अविस्मरणीय क्षण आहे, ज्या आनंदाचे त्यांच्या पार्टनर पार्टनरसोबतचे आनंदाचे क्षण आहे त्यासाठी तुम्ही कृतज्ञ आहात. निदान तुमच्यासाठी एक हास्य जरी त्यांनी केलं असणार तर तुम्ही त्या गोष्टीसाठी कृतज्ञ राहू शकता. तर अशाच फक्त आपल्याला Negative focus न करता आपल्याला ओन्ली पॉझिटिव्ह आज टॉक करायचं आहे, हा तुमचा टास्क आहे. ओके, तर आणि एखादी गोष्ट तुमच्याकडे नाही आहे, जसं की हेअर, केस गळत आहेत कुणाचे, तर ते काय करत असतात, माझे केस गळत आहे, माझे केस पातळ झाले आहेत असंच बोलत असतात. तर तसं न करता तुमच्याकडे ती गोष्ट नाही आहे ऑल, म्हणजेच तुमच्याकडे त्या गोष्टीचं कमतरता आहे, पण तुमच्या साईडला आजूबाजूला जर कोणाचे केस छान असतील तर तुम्ही युनिव्हर्सला तसं सांगू शकता की त्या व्यक्तीचे केस खूप सुंदर लांबसडक आहेत, घनदाट आहेत आणि स्मूथ सिल्की आहे, त्यासाठी मी त्यांचे आहेत तरी पण मला खूप आनंद होतो आणि त्यासाठी मी खूप कृतज्ञ आहे. जेव्हा तुम्ही असं ग्रॅटिट्यूडसुद्धा देता तर युनिव्हर्सला वाटणार की जेव्हा दुसऱ्यांचे केस हिला आवडत आहे, ती त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करते, तर जी गोष्ट आपल्याकडे नाही आहे ती आपोआप आपल्याकडे येणं चालू होऊन जाते. ओके, इथे दिलेलं आहे की आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीबद्दल जर आपण कृतज्ञ जर नसलं आणि नकळतपणे आपण त्या घडणारच असं गृहीत धरलेलं असतं, गोष्टी अशा घडणारच असे मानणे नकारात्मकतेचे सर्वात मोठे कारण आहे. गोष्टी अशा घडणारच या गृहीतकामध्ये आपण त्याबद्दल धन्यवाद देत नाही, त्यामुळे आपल्या आयुष्यात घडणारी जादू आपणच थांबवत असतो. याला कोणी जबाबदार नसते, कारण आपण ग्रॅटिट्यूड देत नसतो ना. तर दुसऱ्याचे आभार मानण्याने आपल्या आयुष्यात सदैव जादूने सदैव वाढ होत जाते. जेव्हा आपण ग्रॅटिट्यूड देतो तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा वाढ होत जात असते. या उलट गोष्टी अशा घडणारच असं गृहीत धरलं की आपल्या आयुष्यातील गोष्टी सातत्याने कमी व्हायला लागतात. जर इथे उदाहरणं दिले आहेत म्हणजे तुम्हाला यावरनं समजेल, तुमची तब्येत जेव्हा चांगली असते तेव्हा तिच्याबद्दल तुम्ही कृतज्ञ असता का? का तुम्ही आजारी पडलात, तुम्हाला काही लागलं तरच तुम्हाला त्या आरोग्याची जाणीव होते, राईट? जेव्हा तुम्हाला ते एखादं, तुम्ही कधीच तुमच्या डोक्यासाठी धन्यवाद नाही दिला आणि एखाद्या दिवस डोकं दुखणं चालू होऊन जातं तर तेव्हा तुम्हाला त्या डोक्याची किंमत काय आहे, कधी शांत होणार, कधी हे दुखणं थांबणार, तेव्हा त्याची व्हॅल्यू कळायला येते, राईट? तर तेच इथं सांगितलंय का तुम्ही आजारी पडलात किंवा तुम्हाला काही लागलं तरच तुम्हाला त्या आरोग्याची जाणीव होते, की ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्यासाठीच आपण अगोदरपासून जर कृतज्ञ राहिलं तर बाकी गोष्टी आपल्याकडे नाही येणार, कारण ओनली पॉझिटिव्हच येणार. जर नकारात्मक तुम्ही बोलत असणार तर निगेटिव्हिटीला अट्रॅक्ट करत आहात, जर पॉझिटिव्ह बोलाल तर पॉझिटिव्हिटीला अट्रॅक्ट करत आहात. ओके, तर तुम्ही तुमच्या कामाबद्दल प्रत्येक दिवशी जर कृतज्ञ असता की जेव्हा नोकर कपात होणार आहे अशी बातमी कानावर येते तेव्हाच तुम्हाला त्याचं महत्त्व कळतं. जेव्हा आपण कामावर जातो तर कामाचं कधीच कृतज्ञ करत नाही आणि एखाद्या दिवशी माहीत होतं की तुमच्या पेमेंटमधून इतकी इतकी कपात होणार आहे तेव्हा व्हॅल्यू कळते. हे सांगितलं आहे. तुमचा पगार किंवा वेतन मिळालं की प्रत्येक वेळी तुम्ही कृतज्ञ असता का, की तुम्ही ते गृहीत धरता? सगळं काही सुरळीत चाललं असेल तरी कुटुंबातल्या प्रियजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करता की काही अडचणी आल्या तरच त्यांच्याबद्दल इतरांजवळ बोलता? हे स्वतःला क्वेश्चन विचारायचं आहे आणि तुम्ही काय करत आहात हे लिहून काढायचं. म्हणजेच आपलं आरोग्य, रिलेशन, आपलं जॉब, करिअर, मनी ह्याबद्दल सगळं काही आपल्यासमोर येणार आणि आपण त्याबद्दल कृतज्ञता फील करू, ना की जेव्हा काही कंप्लेंट्स करत आहोत, नकारात्मक बोलत आहोत, ते न बोलता आपण कृतज्ञतेवर फोकस करू, राईट? तुमची मोटरगाडी जेव्हा व्यवस्थित चालत असेल तर तुम्ही कृतज्ञ होता, म्हणजेच ग्रॅटिट्यूड देता का?
हे विचारायचं आहे. जेव्हा व्यवस्थित चालत असेल तेव्हा तिच्याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता की जेव्हा ती बंद पडते तेव्हाच तिच्याबद्दल तुम्ही विचार करता गाडीबद्दल? तर अशा पद्धतीने तुम्ही काय करत आहात जीवनामध्ये? रिलेशन झालं, जॉब झालं, जेव्हा तुमच्याकडे मनीची कमतरता होते तर तुम्ही तुम्हाला तेव्हा मनीची व्हॅल्यू कळते का की तुमच्याकडे भरभरून आहेत आणि जितके काही आहे त्याबद्दल तुम्ही मनीला धन्यवाद देता का? जर नाही देत असणार तर ते परत कमतरतेला अट्रॅक्ट करत आहात. जर तुम्ही देत असणार तर तुम्ही अबंडन्सला अट्रॅक्ट करत आहात, कारण हा निसर्गाचा नियम आहे. तर आरोग्य झालं, रिलेशन झालं, करिअर झालं आणि मनीसुद्धा झालं. तर आपल्याला बघायचं आहे की आपण कुठल्या परिस्थितीत आपल्या आरोग्याकडे, आपल्या रिलेशनकडे, आपल्या करिअरकडे, मनीकडे लक्ष देत आहोत. जर Negative थ्रूनी लक्ष देत असाल किंवा निगेटिव्हच बोलत आहात तर त्याला आज स्टॉप करायचं आहे आणि कृतज्ञतेवरती तुम्हाला भर द्यायचा आहे, जेणेकरून ती गोष्ट आपल्या आयुष्यात जी कमी आहे त्याला सुद्धा भरून काढेल. ओके. आणि आजचा हाच टास्क आहे की दिवसभरामध्ये तुमच्या तोंडून एकही कुठल्याही बाबतीत Negative वाक्य निघायला नको, Negative विचारसुद्धा यायला नको. म्हणूनच तुम्हाला पॉझिटिव्हच बोलायचं आहे. जेव्हा अंधार असतो आणि खोलीमध्ये एक स्विच ऑन करून लाईट होते तर अंधार चालला जातो ना, आपोआप प्रकाश होतो. अगदी त्याच पद्धतीने जेव्हा आपण कृतज्ञतेवर भर देतो आणि निगेटिव्हिटी छूमंतर होऊन जात असते, कारण आपण Negative गोष्टींना थारा नाही देत, ओन्ली पॉझिटिव्ह गोष्टींना थारा देतो, तर पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या लाईफमध्ये येणं चालू होऊन जात असते. तर या पद्धतीने आजचा सुद्धा डे सातवा जादू प्रॅक्टिसचा डे सातवा दिवस आहे. याबद्दल प्रॅक्टिस करा आणि जे जे टास्क केले तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much. आतापर्यंत शांतपूर्वक ऐकून घेतले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. God bless you.